टेमघर पाडा भादवड येथे नव्याने उभारण्यात आलेल्या श्रीकृष्णराज व्यायामशाळेचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. या व्यायामशाळेच्या उभारणीमुळे परिसरातील युवकांना आरोग्य आणि व्यायाम यासाठी एक उत्कृष्ट सुविधा उपलब्ध झाली आहे. या व्यायामशाळेचे काम माजी नगराध्यक्ष मदनबुवा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेविका सौ अस्मिता प्रभुदास नाईक व प्रभुदास नाईक यांच्या विशेष प्रयत्नामुळे पूर्ण करण्यात आले आहे. या कामासाठी एक कोटी रुपयापेक्षा अधिक निधीचा खर्च करण्यात आला असून अत्याधुनिक व्यायाम साधनांनी ही व्यायामशाळा सुसज्ज करण्यात आली आहे. उद्घाटन सोहळ्याला मनपा शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुंदर नाईक, विश्वनाथ नाईक, जगदीश म्हात्रे सर, रणजित नाईक, युवा नेते देवेंद्र नाईक व इतर मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, युवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष मदनबुवा नाईक यांनी आपले मनोगत देखील या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले आहे.
पद्धतीने आपण काय सांगाल? व्यायाम ही काळाची गरज आहे तरुणांसाठी. नेमकं आज काय उद्देशाने या ठिकाणी आपण व्यायामशाळेचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल आणि तरुणांना काय आवाहन कराल?
आजच्या या श्रीकृष्ण व्यायामशाळेच्या उद्घाटन प्रसंगी या गावचे भादवड टेमघरपाडा या दोन्ही गावाचे प्रतिष्ठित नागरिक जे गेल्या पस्तीस वर्षापासून माझ्या खांद्याला खांदा लावून मला पुढे नेण्याचं का कार्य करत आहेत आणि कार्यरत आहेत, असे आता नावं घ्यायला बसलो तर साखरपुडे आहेत, हल्दी आहेत. तर हे माझे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते टेमघरपाडा भादवड या दोन्ही गावचे प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनीनो, आज या श्रीकृष्ण व्यायामशाळेचा उद्घाटन करताना एक मनाला समाधान होतं की मनाला मी एक गाठ बांधली होती की या पंचक्रोशीमध्ये जी व्यायामशाळा नाही अशी व्यायामशाळा मला बनवायची आहे. ऑफिशियल एक कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे, पण त्याच्याही पुढे गेलेलं आहे ते. मी असं विचार केलं होतं की या व्यायामशाळेला दहा महिन्यामध्ये तुम्हाला मी एक वर्षाच्या आत चावी हातात देईन, पण दहा महिन्यामध्येच मला तिचा सर्व कार्य उरकता आला. आज उद्घाटन होईल, उद्या उद्घाटन होईल, सगळ्यांना उत्कंठा लागली होती. कोणी इकडे जात होता याला विचारत होता, कोणी त्याला विचारत होता, परंतु तिथे जी पायरी बसवली होती ती लोखंडाची पायरी बसवलेली होती. उद्या सकाळ कोणाचा पाय घसरला असता, हात मोडला असता, पाय मोडला असता, ते मलाच दुःख झालं असतं. पुन्हा मला उलटं बोललं असतं की बुवाला कळलं नाही पायऱ्या बांधायच्या, लोखंडाची पायरी बांधली. दुसरी गोष्ट म्हणजे मला ती पायरी काढायची होती. मला या भागातला रोडचा काम होता, तो रोडचा काम करायचा होता, कारण व्यायामशाळेचं उद्घाटन जर मी अगोदर केला असता तर मला इथे जे मैदान दिसतं चाऱ्या बाजूला प्लेन दिसतं ते मला करता आलं नसतं. कारण व्यायामशाळेला ये व्यायाम व्यायाम करायला येणारे सगळे व्यायामपटू सकाळी संध्याकाळी मोटरसायकली गाड्या लावते आणि रोडच्या कामाला मला कुठेतरी व्यत्यय आला असता. म्हणून मी त्या व्यायाम करणारे लोक माझ्याकडे येत होते, त्यांना मुलांना सांगत होतो तुम्ही जरा वेट अँड वॉच करा, मी तुम्हाला असं करून देतो की तुम्ही बघत राहाल. आता या ठिकाणाला जी जागा आहे ती प्लेन केली मी सगळी, सगळीकडे आर एम सी मारून सगळा प्लेन केला. भविष्यात येणारा माझा सप्ताह आहे, या गावाचा सप्ताह आहे, दोन्ही गावाचा, रामनवमी ते हनुमान जयंती. मला हे सगळं कारण कार्यक्रमाला थोडी जागा कमी पडतं, त्या दृष्टिकोनातून मी ही जागा वाढवली चाऱ्या बाजूने आणि सप्त्यासाठी रस्ता मोकळा करून ठेवला. मी सगळ्या व्यायामपटूंना एक कळकळीची विनंती करतो की इथला एकही सामान बाजूला जाऊन देऊ नका, कारण माझे जे काही कार्यकर्ते आहेत यांची नजर तुमच्यावर राहील हे तुम्ही विसरू नका. हिची व्यायामशाळेची जोपासना करा, या व्यायामशाळेच्या प्रत्येक सामानाची काळजी घ्या, कळकळ घ्या, त्या सामानाची दुरावस्था करू नका. ट्रेनमध्ये दोन ओळी लिहिलेल्या असतात, ये गाड़ी भारतीय जनता की संपत्ति है, इसका गलत ढंग से इस्तेमाल न कीजिए, इसे नुकसान से बचाइए. तसा गलत ढंगाने कोणी तिचा इस्तेमाल या व्यायामशाळेच्या सामानाचा करू नका आणि गलत वापर करू नका. आपल्याला बॉडी फिल्डरसाठी लागणारा सगळा सामान या ठिकाणाला मी उपलब्ध करून ठेवलेला आहे. टोटल पंचवीस लाखाचा सामान आहे तो. तुमच्या तब्येती सुधरा, तुमची ताकद सुधरा. त्याने मला प्रश्न केला की ही व्यायामशाळा कशासाठी बांधली? व्यायामशाळेमध्ये व्यायाम करण्यासाठी या धावत्या कलियुगाच्या दुनियामध्ये सगळ्या अन्नापासून तर तेलापासून तर सगळ्या गोष्टीमध्ये, भाजीपाल्यापासून तर कडधान्यापर्यंत सगळीकडे तुमची कोंबडी असो किंवा तुमचा मेंढा असो का बकरा असो, सगळ्याला इंजेक्शन दिले जातात आणि ते केमिकलचे इंजेक्शन असतात. जर आपण सतत व्यायाम करीत राहिलो, सतत जर आपल्या शरीरातून जर घाम निघून गेला तर वाईट गोष्टी ज्या शरीरामध्ये लपलेल्या आहेत त्या घामाच्या बाहेर निघून जातील आणि तुमचा शरीर आहे तो सदृढ राहील, मजबूत राहील. आणि मजबूत राहिल्यानंतर तुम्ही म्हातारे जरी आज माझा वय सत्तर वर्ष आहे तरी मी माझी तब्येत सांभाळली की जो माझा शहात्तर किलो वजन आहे तो सव्वा शहात्तर पण होत नाही ना पावणे शहात्तर पण होत नाही. याला कारण काय तर फिटनेस राखणं हे सगळ्यांचं काम आहे. निरोगी काया राखणं, निरोगी शरीर ठेवणं हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे.
याच्यासाठी ती व्यायामशाळा बनवलेली आहे. आज हार्टची बेमारी चाललेली आहे, कॅन्सरसारखी बेमारी चाललेली आहे, डायबिटिक्स आज या देशामध्ये बघायला गेली तर चाळीस टक्के लोकांना डायबिटिक्ससारखी बेमारी लागलेली आहे, बीपीची बेमारी आहे, अनेक प्रकारच्या टी बीची बिमारी आहे, कोणाला अनेक प्रकारच्या बिमाऱ्या लागलेल्या आहेत. त्या बिमारीतून वाचण्यासाठी फक्त एक व्यायामाचा साहित्यच आहे. त्या व्यायाम व्यायाम जर केल्याने आपल्या शरीरातून जर घाम निघून गेला, कधी ताप येणार नाही, कधी थंडी येणार नाही, कधीच कुठली बिमारी, मलेरिया, टायफॉइड होणार नाही. याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि सगळ्यांनी काळजीपूर्वक व्यायाम करून आपल्या गावाचं नाव, मला तरी वाटतं चेतन अरुण गुरुजींनंतर, श्रीकांत नंतर, हरेश नंतर बॉडी फिल्डर आपल्या गावामध्ये कोणी बनला नाही. ही व्यायामशाळा मी एवढ्यासाठी बनवलेलं आहे की कोणीतरी त्यांची जागा चालवेल या चार लोकांची आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जिल्हास्तरीय टायटल जिंकेल, राज्य पातळीवर जिंकून राष्ट्रीय खेळामध्ये उतरेल बॉडी फिल्डरमध्ये, ही मला आशा आहे. आणि अशा प्रकारे या गावातले खेळाडू उतरतील आणि अशा प्रकारे व्यायाम करतील आणि या गावाचा, दोन्ही गावांचं नाव लौकिक करतील अशी मला आशा आहे. मी या ठिकाणाला अस्मिताला एक सांगू इच्छितो की पस्तीस वर्ष मी नगरसेवक आहे आणि पाचच वर्षे तू नगरसेविका राहिली, पण तुला सलाम करण्यासारखं आहे. कारण तुझ्या नवऱ्याने माझा एवढा पाठपुरावा प्रभुदासने पकडलेला आहे की आता गेल्या पाच दिवसापूर्वी पन्नास कोटीचं टेंडर लोड केलेलं आहे. या गावामध्ये एक इंचही रोड राहणार नाही, सगळे आर सी सी रोड होतील. या गावाची कायापलटी होईल, तुम्ही फिकर करू नका. अजून जर बोलायचं म्हटलं तर या गावामध्ये काही चौक सुशोभीकरण आहे, त्या चौक सुशोभीकरणाच्या मागे आम्ही हात धुवून लागलेलो आहोत. ते चौक सु सुशोभीकरण लवकर होतील. राहिलेली कामं आहेत, तिथे तिथे स्ट्रीट लाईट बंद पडलेल्या आहेत, त्याही चांगल्या केल्या जातील. काही काही ठिकाणाला ड्रेनेज लाईन नाही आहेत, कुठल्या कारणामुळे राहिल्या कुठल्या काय, मी तेवढ्या तलागालाला जात नाही ना कोणाच्या विषयी बोलायला आलो नाही मी. परंतु मला एक कळतं की थोड्याशा चुकीमुळे काही रस्ते राहिले, परंतु त्याच्यानंतरही मी आमच्या शहर अभियंता आणि अतिरिक्त शहर अभियंता यांच्याशी चर्चा केली, उपशहर अभियंता यांच्याशी चर्चा केली की बाबा मला परमिशन द्या की आर सी सी रोड माझ्या गावामध्ये करायचे आहेत, काही भागामध्ये मला ड्रेनेज लाईन टाकली गेली नाही. तर त्याही मला सांगितलं की एक मीटर रस गटारीपासून तुम्ही जागा सोडा, तेवढ्या जागेमध्ये फेवर ब्लॉक मारा, ज्या वेळेला आपल्याकडे अंत अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन येईल त्यावेळेला आपण ते फेव फेवर ब्लॉक काढून आपण त्या माध्यमातून ड्रेनेजच्या टा चेंबर बनवू आणि त्या माध्यमातून लोकांना सुखसोयी देऊ. या ठिकाणाला तुम्ही वेळात वेळ काढून आलेला सगळे बोलासारखं बरंच काय पण बोलत नाही मी ते, तर वेळात वेळ काढून सगळेजण या ठिकाणाला उपस्थित राहिले त्याबद्दल हात जोडून तुम्हा सगळ्यांच्या चरणी नस नतमस्तक होतो. कारण गावामध्ये दोन साखरपुडे आहेत, मलाही हल्दीला तीस गावला जायचं आहे, सगळे कार्यक्रम चालू झालेले आहेत. तर पुन्हा एकदा सगळ्या व्यायाम करणाऱ्या मुलांना मी कलकलीची विनंती करतो की सामानाची जोपासना करा, एक ते दोन माणसं याच्याकडे ठेवा. त्याच्यानंतर सकाळी नऊ ते अकरा तुमचं ठेवा, अकरा ते एक वाजेपर्यंत ज्या काही महिला आहेत त्यांना व्यायाम करण्यासाठी त्यांना एक चावी देऊन ठेवा. आणि चावी देताना रोज इथे माणूस नेमाल, त्यांनी रोजच्या रोज ह्याच्यामधून काही सामान गेले का, किती सामान आहेत आणि किती राहिली ही हजेरी घ्या. आमच्या वरिष्ठांची सगळ्यांची तुमच्यावर नजर आहे, तुम्ही वाऱ्यावर सुटलेलं नाही एवढं ध्यान ठेवा. तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे ते चालवणं चांगल्या प्रकारे हे तुमचं काम आहे. या ठिकाणाला सगळेजण आले, या व्यायामशाळेची या गावाची शोभा वाढवली त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.